पीक विमा कंपनीनं अपात्र ठरवलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील एक लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे बावन्न शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या मागणीनंतर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी अधिकारी आणि विमा कंपन्यांची बैठक घेतली. त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामधील अपात्र ठरवलेल्या शेतकऱ्यांना त्रेचाळीस कोटी पासष्ट लाख पंच्याहत्तर हजार रुपये अदा करण्याचा आदेश देण्यात आलाय. जिल्ह्यामध्ये जुलै ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित सहा लाख तेवीस हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांनी पूर्वसूचना नोंदवल्या होत्या, पण पीक विमा कंपनीनं चुकीच्या पद्धतीनं पंचनामा करून तीन लाख सहा हजार पन्नास सूचना अपात्र केल्या होत्या, अशी माहिती यवतमाळचे जिल्हा कृषी अधीक्षक प्रमोद लहाळे यांनी दिली आहे.
खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये जिल्ह्यात जे काही अतिवृष्टीमुळे नुकसानी झाली होती त्या संदर्भात शेतकऱ्यांनी नुकसानीबाबत सहा लाख चौवेचाळीस हजार अर्जाद्वारे प्रथम सूचना विमा कंपनीकडे दाखल केल्या होत्या. त्या दाखल केलेल्या सूचनापूर्वी पैकी विमा कंपनीने तीन लाख सतरा हजार सूचना पात्र करून त्याला दोनशे तीस कोटी रुपये नुकसान भरपाई अदा केलेली होती. उर्वरित तीन लाख सहा हजार ज्या काही पूर्वसूचना होत्या त्यापैकी आज माननीय कृषिमंत्री महोदयांकडे याबाबत विमा कंपनीची बैठक घेण्यात आली. त्या बैठकीसाठी जिल्ह्यातील आमदार माननीय धुर्वे साहेब हजर होते. आमच्या विभागाचे संचालक महोदय, त्याचबरोबर विमा कंपनीचे प्रतिनिधी, माननीय विभागीय कृषी सहसंचालक, इतर मंडळी ही ऑनलाईन उपस्थित होती. सदरील सभेमध्ये माननीय कृषिमंत्री यांनी दिलेल्या सूचनेनुसार विमा कंपनीने जिल्ह्यातील एक लाख अठ्ठ्याण्णव हजार ज्या काही सूचना होत्या तीन लाख सहा हजारापैकी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार सूचना पूर्वसूचना मंजूर केल्या असून त्याला जवळपास चौवेचाळीस कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. सदरील निधीचे वाटप या दोन तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर करण्यात येईल.